News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात news M H twenty nine. दिग्रसमधील मुस्लिम कब्रस्तानमध्ये जाण्याकरिता पुलाची केली मागणी, मुख्याधिकारी मडावी यांना दिले निवेदन. मुस्लिम कब्रस्तानमध्ये जाण्याकरिता पुसद रोडवरील पुलापासून ते कब्रस्तान गेटपर्यंत जाण्यास पुलाचे काम मंजूर करण्याबाबतचे निवेदन मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील दिवान यांनी दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी मॅडम यांना दिले आहे. दिग्रस येथील संपूर्ण मुस्लिम समाजाचे अंतिम संस्कार कब्रस्तानमध्ये केले जातात. सदर कब्रस्तान हे गावाचे बाहेर पुसद रोडवर असून गवळीपुरा दिग्रस येथून डोली खांद्यावर घेऊन जवळपास तीन किलोमीटर अंतर चालून जावे लागते. तसेच पूर्वीचा पुसद रोडवरील पूल हा छोटा होता व कब्रस्तानचे गेट रोडला लागून होते, परंतु आता उंच नवीन पूल झाल्याने पुलापासून ते कब्रस्तानचे गेटपर्यंत जाण्याकरिता मधात जवळपास दहा फुटाचा गट खड्डा निर्माण झाला आहे. त्यामुळं तेथून अंतिम संस्काराचा डोला नेणे शक्य होत नाही. यामुळे प्रेताचा डोला देवनगरकडील रोडने नेऊन पुन्हा खालच्या बाजूने उतरून परत कब्रस्तानमध्ये प्रवेश करावा लागत आहे. यामुळं एक किलोमीटरचा फेरा होऊन आम्ही मुस्लिम बांधव खांद्यावर डोला घेऊन आमची दमछाक होत आहे. तसेच मयतीवर येणाऱ्या वृद्धांचे देखील बेहाल होत आहे व संपूर्ण मुस्लिम समाजाची यामुळं परेशानी होत आहे. या अत्यंत निकडीचे सार्वजनिक सुविधेकडे तातडीने लक्ष देऊन पुलापासून ते कब्रस्तान गेटचे अ, गेटपर्यंत सरळ जाण्याकरिता पुलाचे बांधकाम मंजूर करणे अत्यंत आवश्यक आहे, असे निवेदनात यावेळी म्हटले आहे. पाहूया काय म्हणाले मोहम्मद शहबाज दिवान.
दिग्रस शहर मुस्लिम बहुसंख्य इलाका है. यहाँ पर मुसलमान समाज की आबादी ज़्यादा होने के कारण दिग्रस शहर में एक ही कब्रिस्तान है और जिसके जिसके चलते आ, हमने माधुरी मडावी मैडम से रिक्वेस्ट किया है, निवेदन दिया है कि दिग्रस शहर में जो पुल पुल है कि पुल की सुविधा हमको करा कर दे. और इसके चलते हमने इससे पहले भी कई बार निवेदन दिए हैं, उसका कोई समाधान नहीं हुआ. हमको नगर पालिका प्रशासन और माधुरी मडावी मैडम से एक रिक्वेस्ट है कि हमारे मुसलमान समाज का जल्द से जल्द समस्या दूर करें.